स्वामी समर्थ वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आलेले आहेत घरामध्ये गोकर्णी लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचारते गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते जाणून घेऊया गोकर्णी कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे मिळतील गोकर्ण फुलाचे झाड ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ घरात सौंदर्यच वाढवत नाही तर आध्यात्मिक वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते पण प्रश्न असा आहे की गोकर्ण फूल ही निळी असावी की पांढरी आणि घरात गोकर्ण लावण्याचे नेमके कोणते चमत्कार घडतात आणि आध्यात्मिक फायदे काय आहेत चला जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका गोकर्ण ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असं म्हणतात ही एक सुंदर वेल आहे ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असंही म्हणतात गोकर्णाची फुलं गायीच्या कानासारखी दिसतात म्हणूनच त्याला मराठीत गोकर्ण हे नाव पडलं ही फुलं मुख्यतः हो निळी पांढरी आणि काही वेळा गुलाबी रंगात आढळतात पण आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलाचं विशेष महत्त्व आहे गोकर्णाची वेल सहजपणे मिळते विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत गॅलरीत किंवा बागेत लावता येऊ शकते ती सौंदर्यवर्तक तर आहेच पण तिचं धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधी महत्त्वही खूप आहे गोकर्णीची वेल आपल्या घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार घडतात बघूया गोकर्ण फुलाचे झाड घरात लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे त्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो होय वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाची वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फूल घरातील वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असेही म्हणतात कारण ही, ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन वैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात विशेषत अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो याशिवाय श्राद्ध काळात गोकर्ण फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे शनिदेवाचा कोप, होतो। शनी शनी कोप होतो या शांत होतो जर आपल्या कुंडलीत शनिदेवाची दशा असेल तर गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्याने त्याचा कोप शांत होतो असं सांगितलं जातं आणि घरातील व्यक्तींचं मन स्थिर राहतं यामुळे घरात शांतता आणि समृद्धी टिकून राहते एवढंच काय तर गोकर्ण फूल घरात लावल्याने आध्यात्मिक शांती आणि सौभाग्यही मिळतं अनेकांचा असा विश्वास आहे की या फुलांनी पूजा केल्यास व्यक्तीच्या आयुष्यात सौभाग्य आणि समृद्धी येते विशेषतः निळ्या फुलांचा वापर पूजेत केल्यास भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं तर ठीक आहे पण गोकर्ण फूल निळी असावीत की पांढरी याचं उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्त्व जाणून घेऊया गोकर्ण फूल प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगात आढळतात दोन्ही रंगाचं आपापलं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया म्हणतात कारण ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत हिंदू धर्मात या फुलांचा उपयोगसुद्धा विष्णू पूजा लक्ष्मीपूजा आणि शनिदेवाच्या पूजेत केला जातो निळ्या फुलांचा रंग हा सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचं प्रतीक मानला जातो तर वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाची वेळ घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते निळ्या फुलांचा रंग धनदेवी लक्ष्मीला आकर्षित करतो ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत मिळते शिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते ज्यामुळे कुटुंबातील व्यक्तीच्या मनातही शांती आणि स्थिरता येते विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह ठ असेल तर निळ्या गोकर्ण फुलाचा उपयोग करणं फायदेशीर ठरू शकतं आता बघूया पांढरे गोकर्ण पांढऱ्या गोकर्ण फुलांचा उपयोग विशेषतः सौंदर्यवर्तक आणि औषधी कारणांसाठी केला जातो ही फुलं शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानली जातात काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो तर पांढरी गोकर्ण फुलाचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो ही, ही फुलं घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवल्यास किंवा लावल्यास शुभ मानले जाते पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असं सांगितलं जातं हे झाले वास्तुशास्त्रीय फायदे आता याचे आध्यात्मिक चमत्कारसुद्धा आहेत पांढऱ्या गोकर्ण फुलाचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो यामुळे मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती साध्य होते याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि औषधी उपचारांसाठी केला जातो आता तुम्ही विचार करत असाल की निळी की पांढरी फुलं निवडावीत याचं उत्तर तुमच्या गरजांवर अवलंबून आहेत जर तुम्हाला आर्थिक समृद्धी देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फूल निवडा ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात जर तुम्ही आध्यात्मिक शांती मानसिक स्थिरता आणि सौंदर्यवर्धन यावर लक्ष केंद्रित असाल तर पांढरे गोकर्ण निवडा जे तुमच्यासाठी योग्य ठरेल म्हणजे दोन्ही रंगाचं आपापलं महत्त्व आहे पण निळ्या फुलांना धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून जास्त प्राधान्य दिलं जातं आता गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक फायद्याबरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात गोकर्ण फूल पान शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं म्हणतात त्यासाठी गोकर्ण फुलाचा चहा किंवा काडा प्यावा असं सांगितलं जातं यामुळे सर्दी खोकला आणि ताप यासारख्या समस्यांवर मात करता येते शिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचा रोग आणि कुष्ठरोग बरे करण्यासाठी होतो याशिवाय ही फुलं ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये मध्ये रंगासाठी सुद्धा वापरली जातात या व्यतिरिक्त सकाळी गोकर्ण फुलाचा चहा पिल्याने वचन नियंत्रणात राहतं असं सांगितलं जातं यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात शिवाय गोकर्णाच्या मुळीची पावडर तुपात मिसळून खाल्ल्यास डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असं सांगितलं जातं या औषधी फायद्यांमुळे गोकर्ण फूल केवढा आध्यात्मिकच नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही वरदान ठरतं आपल्याला समजतं पण गोकर्ण फुलाचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्यासाठी आपण तज्ज्ञाचा सल्ला नक्कीच घ्यावा आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलाचे इतके फायदे आहेत ही वेल घरात कशी लावावी यासाठी काही सोप्या टिप्स आहेत वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्ण फुलाची वेल उत्तर दिशेला लावावी पांढऱ्या फुलाची वेल पूर्व आणि ईशान्य दिशेला लावणं शुभ मानले जाते शिवाय गुरुवार आणि शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णाची लागवड करणं शुभ मानले जाते यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि गोकर्णाची वेल सहज रुजते पण पाण्याचा निसरा होणारी माती आणि बियांचा वापर करावा ही वेल बाल्कनीच्या ग्रीलवर किंवा बागेत सहज वाढते आणि गोकर्ण फुलाचा उपयोग पूजेसाठी चहा बनवण्यासाठी किंवा औषधी काढण्यासाठी करावा तर एवढे सारे उपयोग या गोकर्ण फुलाचे आहेत त्यामुळे तुम्ही या पावसाळ्यात तुमच्या बाल्कनीत तुमच्या अंगणात गोकर्णाचे वेल नक्की लावा यामुळे तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य येईल सकारात्मकता येईल तसेच सर्वांचे आरोग्यही चांगले राहील तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त